नमस्कार बालमित्रांनो, आज आपण I एमची वाक्ये पाहणार आहोत. आय हे एकवचनी प्रोनाऊन्स आहे. आयचा अर्थ होतो मी. आयचा वापर दोन्ही लिंगासाठी केला जातो, स्त्रीलिंगी आणि पुल्लिंगी. तर आपण I am वापरून वाक्य पाहणार आहोत आणि मराठी आकलन कशा पद्धतीने होतं ते पाहणार आहोत. ओके, वाक्य पाहूयात. I am a good girl. आयचा अर्थ आहे मी, ॲमचा अर्थ आहे आहे, एचा अर्थ एक, गुडचा अर्थ चांगली, गर्लचा अर्थ मुलगी. तर पहा, I am a good गर्लचा अर्थ आलेला आहे मी आहे एक चांगली मुलगी. तर पहा, जेव्हा इंग्रजी वाक्याचं तुम्ही मराठीमध्ये आकलन करत असता किंवा मराठीमध्ये भाषांतर करत असता, समजून घेत असता, तेव्हा त्या वाक्यातील प्रत्येक शब्दाचा अर्थ माहीत असणे आवश्यक आहे. या ठिकाणी आपण या वाक्याला क्रमांक देऊयात. आयला एक क्रमांक, ॲमला दोन, अ गुड गर्लला तीन. जेव्हा इंग्रजी वाक्याचं तुम्ही मराठीत करता तेव्हा एक क्रमांक एकच त्याच ठिकाणी राहतो, म्हणजे एकच्या ठिकाणी एक, परंतु पुढील जे क्रमांक आहेत ते मागून उलटे येतात. म्हणजेच शेवटचा क्रमांक आहे तीन, त्याच्या अलीकड दोन, म्हणजेच 1 3 2 अशा पद्धतीने मराठीत वाक्य होईल. तर पहा, मी एक चांगली मुलगी आहे. तर अशा पद्धतीने आपण या वाक्याचं भाषांतर केलेलं आहे. I am a tall boy. तर पहा, पुल्लिंगीसाठी सुद्धा I am वापरलं जातं. आयचा अर्थ मी, ॲमचा अर्थ आहे, अ टॉल बॉय, अ चा अर्थ एक, टॉल उंच, बॉय मुलगा. तर पहा, क्रमांक 1 2 3 आणि जेव्हा मराठीत भाषांतर करता तेव्हा 1 3 2 म्हणून याचं भाषांतर होईल, मी एक उंच मुलगा आहे. ओके, आता पुढील वाक्य आणि त्याचा फक्त मराठी भाषांतर अर्थ पाहूयात. I am a smart lady. मी एक हुशार स्त्री आहे. I am a short man. मी एक बुटका पुरुष आहे.
I am a kind king. मी एक दयाळू राजा आहे. I am a farmer. मी एक शेतकरी आहे. I am a teacher. मी एक शिक्षक आहे. I am a student. मी एक विद्यार्थी आहे. ओके, तर बालमित्रांनो, या ठिकाणी मी काही वाक्य तुम्हाला सरावासाठी देत आहे, तर तुम्ही याची उत्तरं कमेंट बॉक्समध्ये नक्की द्या. भरपूर सराव करा. अशा पद्धतीने दररोज तुम्ही अशी वाक्य जर शिकत जाल, माझ्यासोबत शिकाल, तर नक्कीच तुम्ही काही दिवसातच इंग्रजी बोलणार, हा माझा आत्मविश्वास आहे. Thank you.